मित्रांनो, पहिली विनंती अशी की तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूबच्या माझ्या ANIL THATTE GAGANBHEDI याला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ऑटोमॅटिकली मिळतील. आता मी पंचवीस हजार लोकांना आमच्या एजन्सीच्या माध्यमातून ब्रॉडकास्ट ग्रुपवरून टाकतोय. त्याच्यामध्ये काही अवांछित लोकांना, म्हणजे ज्यांना नको आहेत त्यांना पण जात आहेत, त्याला काही इलाज नाही, मला ते पंचवीस हजारचं विश्लेषण नाही करतायत, ते तुम्हाला मिळत आहेत. पण माझं तुम्हाला सांगू का, ANIL THATTE GAGANBHEDI नावाचं एक फेसबुक पेज आहे, ते तुम्ही फॉलो करा. त्याच्यावर दिवसाला मला जवळजवळ दिवसाला एक पाचशे ते सातशे मेसेजेस येतात निरनिराळ्या ग्रुप्सकडून किंवा ह्याच्याकडून, आणि खूप त्यातले चांगले असतात, वाचनीय असतात. काही त्याचे व्हिडिओ खरं त्यांनी बनवायला पाहिजे, पण ते बनवत नाहीत. पण मी त्याचे व्हिडिओ बनवणार आहे आता, मला आलेल्या अशा चांगल्या मेसेजेसचे, आणि ते फेसबुकवर आता तर टाकतोच आहे, छापील स्वरूपात येतातच आहेत, पण इकडे यूट्यूबवर किती टाकणार मी, तर तिथे फेसबुकवर मी ते व्हिडिओ टाकणार आहेत आणि इतर पण मजकूर तुम्हाला वाचायला मिळेल. तुम्ही ANIL THATTE GAGANBHEDI फेसबुकला जरूर फॉलो करा. फ्रेंड्स ॲड करता येत नाहीत, कारण ऑलरेडी प्रत्येक माझ्या फेसबुक ग्रुपवर ANIL THATTE म्हणून दुसरा आहे, सगळीकडे पाच पाच हजार झालेले आहेत, आता मला अलाउड नाही आहे. तर तुम्ही ते फॉलो करा, तुम्हाला माझ्या फेसबुकवर अमाप असा खजिना मिळेल. आणि तिसरी गोष्ट अशी की इंस्टाग्रामवर सुद्धा कधी कधी माझे खूप व्हिडिओ असतात आणि ते असे चाळीस सेकंदात संपणारे असतात, पण मुद्द्याला हात घालणारे असतात. तुम्हाला जर शक्य असेल, वेळ असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवर देखील माझे छोटे व्हिडिओ तीस चाळीस सेकंदाचे पाहू. हां, रील्स, हां रील्स, इंस्टाग्राम नाही का ते रील्स आहे, इंस्टाग्रामवर पण आहे, पण रील्स आहे, ओके <laughs> टेक्निकल. तर ते पण तुम्ही फॉलो करा, तर तुम्हाला काय वेळ आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की अनिल थत्तेचं यायला नको, तर ब्लॉक करून टाका त्याला, त्याच्यामुळे काही मला वाईट वाटणार नाही आणि मला ब्लॉक केलं हे कळणार पण नाही. त्यामुळे तुम्हाला जर त्याचा त्रास होत असेल तर ब्लॉक करा. आता आपण आपल्या पहिल्या विषयाकडे येऊ. हा पहिला विषय असा आहे की अजितदादा पवार शंभर टक्के शरद पवारांकडे जातील, पण निवडणुकी आधी जातील का निवडणुकीनंतर जातील? तुम्ही म्हणाल की एवढ्या खात्रीने अनिल तुम्ही बोलताय की ते जाणारच, तुमचा सोर्स काय? माझा सोर्स हा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ श्रेष्ठ असे जे काही, हा शब्द मुद्दाम वापरतो कारण मी एक म्हटलं की लगेच लोक म्हणतात आम्हाला माहिती आहे तुमचे कोण मित्र आहेत तिथे, तर त्यांना काही वेळेला ऑकवर्ड होतं. ते म्हणतात की तू म्हणतोस बीजेपीतले माझे ज्येष्ठ श्रेष्ठ म्हणजे लोक मलाच जबाबदार धरतात तुझ्या विधानाबद्दल. तर म्हणजे ह्याच्यात शिंदे साहेबांच्या बाबतीत पण असं घडतं की मी शिवसेनेतले म्हटलं की त्यांच्याकडे जातं ते, मग त्यांना लोक विचारतात, हो तुमचा अनिल थत्ते असं असं बोलतो, आमच्याबद्दल बोलतो. आता काल पण मी एका संदर्भामध्ये जबरदस्त हल्ला चढवला, मला नाही फोन बिन करत कुणी, त्यांना विचारलं हो तुमच्या ह्यानी असं केलंय, बोललेत माझ्याबद्दल वगैरे वगैरे. ते म्हणाले मी बोलतो. आमचं दुसऱ्या कारणाने बोलणं झालं, ते म्हणाले काय मी काय पाहिला नाही आहे. ते म्हणाले, मी म्हटलं जे योग्य आहे ते मी बोललेलो आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. त्यांच्याकडे उत्तर नाही त्या प्रश्नाचं, म्हणून ते तुमच्याकडे तक्रार करतायत. एनिवे, तर अजित पवारनं जाणार हे भाजपच्या जवळजवळ सर्व लोकांनी गृहीत धरलंय राव. आज जी त्यांनी डेस्परेट मूव्ह केली ना, भाजपच्या नेत्यांनी असं म्हटलंय की अजितदादांचा पक्ष फुटू नये, त्यांचे लोक परत शरद पवारांकडे जाऊ नये, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करून वेळ आली तर त्यासाठी आम्ही काही जागांचा त्याग करून त्या जागा पण त्यांना देऊ, जे त्यांचे नेते फुटीर होण्याची शक्यता आहे. म्हणजे जे ब्लॅकमेल करतायत अजितदादांना इनडायरेक्टली बीजेपीला, त्या ब्लॅकमेलिंग समोर आम्ही शरणागती पत्करू आणि त्यांना जागा देऊ लढण्यासाठी, म्हणजे तरी ते जाणार नाहीत. अशी भूमिका भाजपने घेतली आहे. ती घेताना त्यांना कळतंय की अजितदादा हा अविश्वासू माणूस आहे. गेल्या वेळा ऐंशी तासाचं नाटक करून फडणवीसांची फसवणूक फसवणूक केली, देवेंद्र फडणवीसांना मूर्ख बनवलं, ते या अजितदादांनी केलेलं होतं, ते शरद पवारांच्या सांगण्यावरून केलं होतं. नंतर निर्लज्जपणाने शरद पवारांनी सांगितलं की मला राष्ट्रपती राजवट उठवायची होती, म्हणून मी अजितदादांना सांगितलं जा तिकडे नाटक करा, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्या. शपथ घेतली, शपथीसाठी राज हे तुमचा राष्ट्रपती राजवट उठवली. या दुसऱ्या दिवशी परत आले, परत महाआघाडीत उपमुख्यमंत्री झाले. अरे साठ लोट आहे, शरद पवार आणि अजित पवार वेगळे नाही, हे त्यांचं कपट कारस्थान आहे. हे या भाजपाच्या नेत्यांच्या कसं लक्षात आलं, विशेषतः मला अमित शहाचं आश्चर्य वाटतं, एवढे चाणक्य बिणक्य म्हणतात त्याला. शरद पवार त्यांना जे काय बनवतात त्याला शरद पवार जे काय बनवत आहेत सध्या अमित शहाना सुद्धा किंवा भाजपाला सुद्धा अजितदादांच्या माध्यमातून त्याला संजय राऊतच्या शब्दात चुतिया बनवणं असं म्हणतात. आपसात आता तुम्ही बोलताय की अजित पवारांचा भरोसा नाही, त्यांना साठ सीट द्यायच्या म्हणजे मुळात त्यांचे निवडूनच येणार नाहीत, आले तरी अजित पवार शंभर टक्के नंतर जाणार किंवा आधी पण जातील. अरे अशी पण शंका आहे की जागा वाटपामध्ये घोळ घालतील, तुमची बदनामी करतील, ऐन वेळ असा एक नैतिक पोकळी निर्माण करतील किंवा एक सार्वजनिक मेसेज देतील की अरे अजितदादा सोडून गेले परत शरद पवारांकडे, यांना काय मतं द्यायची. महायुतीचा दारुण करुण भीषण असा पराभव होईल. हे कळतंय बीजेपीवाल्यांना. शिंदे साहेबांना सुद्धा कल्पना आहे की अजितदादा हा काही भरोशाचा माणूस नाही. सगळी नाटकं चाललेली आहेत त्यांची. त्यांचं हे जे सगळं मुख्यमंत्री पदाचं ब्लॅकमेलिंग चाललं आहे ना, ते सुद्धा खोटं आहे. आपण हा पक्ष सोडत नाही आहोत, महायुती सोडत नाही आहोत, आपण तर मुख्यमंत्री पदाची भाषा करतोय, आपले लोक मुख्यमंत्री पदाची भाषा करतायत, मग कसा मी सोडेन, असं वातावरण त्यांना तयार करून शरद पवारांचा हा ट्रोजन हॉर्स आहे. अथेन्समध्ये लाकडी घोड्यामध्ये सैन्य बसवून आतमध्ये सोडलं, घोडा समजून लोकांनी आतमध्ये घेतलं, नंतर घोडे लावले.
त्या सैनिकांनी अथेन्सच्या लोकांना अथेन्स बर्बाद करून टाकलं. भाजप बर्बाद करण्याचं शरद पवारांचं कारस्थान आता एका मार्गाने इकडे काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंना हाताशी धरून चालू आहे, पण त्याच्यापेक्षा मोठं कारस्थान हे भाजपवाल्यांना. तुमच्या ओळखीत कुणी खानदानी, म्हणजे मी ज्याला मोठा म्हणतो असा कुणी एखादा भाजपचा नेता आहे का जी मैत्रिणी तो तुमच्याशी बोलेल? बोला त्याच्याशी, त्याला विचाराला तुला भरोसा वाटतो का रे अजितदादांचा की ते आता किंवा नंतर जाणार नाहीत? तो अत्यंत वाकड्या चेहऱ्याने सांगेल, आम्हाला कळतंय ते आमची वाट लावायला बसलेले आहेत, ते शरद पवारांचे ट्रोजन हॉर्स आहेत, आमची बुच मारण्याकरताच त्यांना शरद पवारांनी इकडे प्लान केलेला आहे. दहा मंत्री आणून उरावर बसवलेत आमच्या, त्यामुळे आमच्यात असंतोष वाढवला. शरद पवारांनी किती डाव साधला अजितदादांना पाठवून इकडे. दहा मंत्री झाले ना त्यांचे, सगळे त्यांचे मातबर लोक मंत्री झाले, परत तिकडेही ते मंत्री होणारच आहेत गेल्यावर. पण इथे दहा भाजप आणि याची महत्वाची खाती घेतली ना त्यांनी शिंदेची, नाही का? आणि हे वर्तून झालं आणि अमित शहा त्याची सूत्र आहेत. फडणवीस आणि शिंदेना नको होते अजितदादा, आणि आधी तर कल्पना पण नव्हती की हे आपल्या उरावर ढेंगा आणून टाकणार आहेत यांचा. अमित शहानी ते केलं सगळं. का केलं? त्याच्या मागचं वेगळं राजकारण आहे, ते आता आपण बोलू नको. पण एक सांगतो तुम्हाला, भयानक गोष्ट आहे की अजितदादा दगा देणार आहे, फक्त तो आधी देणार का नंतर देणार, मला स्वतःला असं वाटतं नंतर देतील. बघूया काय होतं ते. अजितदादांवर भाजप आणि शिंदे यांनी भरोसा टाकू नये, त्यांना तिकीट देऊ नयेत, त्यांना उमेदवाऱ्या देऊ नयेत, त्यांना स्वतंत्रपणे लढायला भाग पाडावं, त्यांना लढा स्वतंत्र. आणि बघा तुम्हाला शरद पवारांची काही मतं खाता येतात का आणि त्यांचे उमेदवार पाडता येतात का? तुम्ही हे बोलताना राहा राहा उभे, पण ते लढती मैत्रीपूर्ण करतील ना, ते भाजप आणि शिवसेनावाल्यांची करतील अशी वेळ आली तर. सगळ्यात महाराष्ट्रात खतरनाक कारस्थान आता शिजलेलं आहे आणि मला वाईट वाटतंय की भाजपा नेते कळत असून बळी पडतायत. समोरून गाडी येताना दिसतीये. आता अशी स्थिती आहे की बोगदा आहे, अंधार आहे, त्याच्या टोकाला एक बारीकशी प्रकाशाची तिरीप दिसते त्या अजित पवारची, पण कळत नाहीये की तो बोगद्याचा शेवट आहे आणि प्रकाशाचा ठिपका आहे की समोरून येणाऱ्या आणि तुडवत जाणाऱ्या, चिरडत जाणाऱ्या एखाद्या गाडीचा दिवा आहे. जर तो गाडीचा दिवा निघाला तर भाजप आणि शिंदेना चिरडत जाणार, तो मारत जाणार, उद्ध्वस्त करत जाणार. अजित पवारांचं कारस्थान ऐंशी तासामध्ये हेच होतं. राष्ट्रपती राजवट उठवण्यासाठीच तो डाव शरद पवारांनी टाकला, याला बळी पडले फडणवीसांपासून सगळे. अरे काय बुद्धिमान म्हणवता, चाणक्य बनवता, चतुर म्हणवता, बिरबल म्हणवता, काय काय उपमा लावता आणि शरद पवारांच्या कारस्थानाला बळी पडता, राष्ट्रपती राजवट उठवता, अर्ध्या रात्री बदनाम होता, ऐंशी तासात आबरूचं वाटोळं करून घेता आणि अडीच वर्ष सत्तेपासून वंचित राहता.
ज्या फडणवीसांना मुख्यमंत्रीपद देण्यासाठी हे केलं असा नंतर दावा करून सारवासारव केली, त्यांना आता निर्वानिरव करायची वेळ आली की पाच वर्ष ते पंतप्रधान ह्याच्यापासून मुख्यमंत्रीपदापासून दूरच राहिले. कुठे झाले परत? कशाला फोडताय फडणवीसांच्या डोक्यावर खापर? अजितदादा हा अस्तनीतला निखाल आहे, अस्तनीतला साप आहे, तो डसणार. त्यांना तिकीट देऊ नका, त्यांना जागा देऊ नका, त्यांना उमेदवारी देऊ नका, त्यांच्याशी युती करू नका, त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचे संबंध न ठेवता त्यांना म्हणून आमचं तुमचं पडत नाही, जागा वाटपावरून मोडून टाका युती, त्यांना म्हणून पंधरा देतो वीस देतो, ते तोडतील युती, जाऊ दे त्यांना स्वतंत्रपणे. काय पवारांचे यांचे पाडतात बघूया. पाच उमेदवार त्यांचे निवडून नाही येणार आहेत. शरद पवारांनी अजित पवारांना सांगितलंय तुला पाचची काय गरजच काय, तू आमच्या पक्षात आलास की पवित्र झालास, हे पाचही घेऊन इकडे आलास जरी तरी तुला उपमुख्यमंत्रीपद देतो ना, त्यांच्याकडे आहे उमेदवार तोच आहे. सावधान सावधान सावधान. पण काय माहिती आता काय आहे बीजेपीवाले खरंच काय करतात, पण मी तुम्हाला सांगतो, आजच सांगतो आणि आत्ताच सांगितलं काहीतरी तत्व आहे, महत्व आहे. अजितदादा हा शरद पवारांचा हिडन अजेंडा आहे, ट्रोजन हॉर्स आहे आणि तो विश्वासघात घातपात करण्यासाठीच महायुतीमध्ये आज आहे. बघूया भारतीय जनता पक्ष आणि शिंदे त्याला बाहेर काढतात त्यांना का त्यांना अमृतवेजी विष प्राशन करण्याचा मार्ग स्वीकारतात. सागर मंथनातून अमृत निघालं, विष निघालं. अजितदादा हे असं एक विष आहे की ते एकदा डसल्यानंतर देखील तुम्ही सावध नाही झालेला. राष्ट्रपती उजवट उठवण्यासाठी त्यांचा प्रयत्न हे केला, उपयोग केला, तुम्हाला तोंडघशी पाडलं, इज्जत घालवली तुमची, परमनंटली डाग पडला की तुम्ही सत्तेसाठी काही करू शकता. आणि ते परत गेले, उपमुख्यमंत्री झाले महाआघाडीचे. कालपर्यंत उद्धव बरोबर त्यांचं साठवलं होतं, सगळ्या व्यवहारांमध्ये त्यांचं लक्ष होतं. आता त्यांचं तेच दुःख आहे की फडणवीस शिंदे त्यांना अपेक्षित पद्धतीने खाऊ देत नाहीये. जाऊ दे, तो विषय वेगळा. आता आपण एवढंच बोलूया की अजित पवारांना तुम्ही दर ठेवा, आजच आम्ही महायुतीचा पराभवाची हे देऊन टाकतो गॅरंटी. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.